आपल्या स्वप्नातलं स्वतःचं घर असावं, आपला प्लॉट असावा असं प्रत्येकाला वाटतं, परंतु वाढत्या महागाईमुळे या गोष्टी फक्त स्वप्नातच राहतात असं अनेकांना वाटत असेल तर आता घाबरण्याची गरज नाही, कारण श्री समर्थ असोसिएशन्स सर्व्हिस अव्हेन्यू घेऊन येत आहे दहा वर्षाच्या प्रदीर्घ अनुभवासह पंढरपूर शहराचा वैभवी प्रकल्प कृष्णाई star avenue. One B H K, two B H K luxurious bungalow ready पोझिशनमध्ये. उपलब्ध सुविधा: जवळ सिटी बस स्टॉप, भरपूर पाणी, प्रदूषण मुक्त निसर्गरम्य परिसर, सीसीटीव्ही निगराणीखाली परिसर, लोन सुविधा उपलब्ध, पार्किंग, शाळा, कॉलेज, हॉस्पिटल जवळच, त्याचप्रमाणे ओपन जिम व नाना नानी पार्कची सुविधा. सुलभ हप्त्यानेही आपण आपले घर खरेदी करू शकता. चला तर मग वाट कसली बघताय? पटकन कृष्णाई स्टार अव्हेन्यू मध्ये घर खरेदी करा व आपल्या स्वप्नांना सत्यात उतरवण्याची तयारी करा. आमचा पत्ता: कृष्णाई स्टार अव्हेन्यू, गट नंबर ब्याऐंशी ओब्लिक दोन ओब्लिक दोन ब, पै वन, इसबाई वांगीकर नगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस चौतीस अठ्ठावीस तेवीस आणि अठ्ठ्याण्णव नव्वद ऐंशी झिरो दोन झिरो दोन. सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसांना वारसा हक्कासाठी करावं लागत आहे आंदोलन. वंचित बहुजन आघाडीचा आंदोलनाला पाठिंबा. तात्काळ नियुक्ती करण्यात यावी, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू, शहर अध्यक्ष राजू शिंदे. पंढरपूर नगर परिषदेमधील आरोग्य विभागातील कायम सफाई कर्मचारी दगडूबाई श्याम खिल्लारे यांची वारसू सून व दत्ता श्याम खिल्लारे यांची पत्नी यांची वारसा हक्कानं नियुक्ती मिळवण्यासाठी व आपल्या न्याय हक्कासाठी पंढरपूर नगर परिषदेच्या दारात श्रीमती बाळाबाई दत्ता खिल्लारे यांनी आमरण उपोषण सुरू केलंय. या आंदोलनाला भेट देऊन पंढरपूर वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं शहर अध्यक्ष शिंदे यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन पाठिंबा दिलाय. या प्रसंगी बोलताना वंचित बहुजन आघाडीचे शहर अध्यक्ष म्हणाले की एकीकडे देशाचे पंतप्रधान सफाई कामगारांचा सन्मान करत असताना दुसरीकडे आपल्या न्याय हक्कासाठी सफाई कामगाराच्या वारसांना वारसा हक्कानं नियुक्ती व्हावी या मागणीसाठी आंदोलन करावं लागत आहे. ही दुर्दैवी बाब आहे. श्रीमती बाळाबाई खिल्लारे यांच्या आंदोलनाची नगरपालिका प्रशासनानं तत्काळ दखल घेऊन त्यांची वारसा हक्कानं पतीच्या अथवा सासूच्या रिक्त जागी नियुक्ती करण्यात यावी, अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे शहर अध्यक्ष राजू शिंदे, महासचिव सुनील दंडाडे, महिला आघाडी तालुका अध्यक्षा लक्ष्मी नवगिरे, तालुका महासचिव सुनीता खलसे, शहर कार्याध्यक्ष गणेश भंडारे, युवक शहराध्यक्ष दिनेश वाघमारे, योगेश प्रक्षाळे, विकास जाधव उपस्थित होते.
हा.
माझं नाव बाळाबाई दत्ता खिलारे. मी राहणारी एस नारायण झोपडपट्टीत राहते. वर बी माझं घर आहे, ते घरकुल आल्यामुळं माझं ते पडूनच आहे. तर माझ्यावर अन्याय ह्याने वारंवार माझ्या पतीची नोकरी दत्ता श्याम खिलारे हे कायम सफाई कामदारमध्ये होतं कामात. माझी सासू दागडाबाई श्याम खिलारे त्याने बी कायम कामावर मैत आहे त्या, तरी बी ह्याने आम्हाला न्याय आतापर्यंत दिला नाही. आम्ही सत्तावीस वर्ष झाले यांना कागदपत्र सगळं सगळं काय जी गोष्टी मागत्या ते तेवढ्या दिल्या त्या, पण ह्याने आम्हाला आतापर्यंत कामावर माझ्या मुलाला किंवा मला घेतलेलंच नाही. सत्तावीस वर्ष झालं मी कुठपर्यंत
तुमचा तुमचा नवरा ऑर्डरवर रुजू झाला नाही, ऑर्डर मिळली पण ते कामावर रुजू झाला नाही असं देखील बोललं जात आहे.
हा रुजू झाला नाही बोलले जाते, पण माझी सासू कामावर मिली ना, माहीत झाली आहे, ऑर्डर घेऊन कामावर माहीत आहे.
काय आहे, वारसा हक्कानुसार घेतलं नाही तुम्हाला, काय कारण काय दिलं?
सर्व नाही घेतलं त्याच्यात आहे ना ना आता कारण त्यांनाच माहिती आहे.
नाही, तुम्ही सीओला भेटला असाल, उपमुख्य अधिकारी भेटला असाल, काय काय म्हटलेत काय?
सगळं सगळं केलं. मला काय म्हणले, मालक गेल्यावर ऑर्डर निघलेली होती, तुम्ही मूर्ती दाखला आणा नाही तर मालकाला आणा.
बर.
ती नगरपालिकेतले साहेब मला अशी बोलले. मग मी कोर्टामध्ये सात वर्षानं आठ दहा वर्षानं दाखला भेटतो.
हा.
मग कोर्टामध्ये घालून सगळं वकिलाला आम्ही चार रुपये देऊन ते दाखला नोंद काढून इथं नोंद केली. मला दाखला आण म्हणल्यावर मला बोलायचा विषयच नाही, तुम्ही मूर्ती दाखला आणा तेव्हा तुम्हाला कामाला घेते, असं अर्जामध्ये देखून उल्लेख आहे. पण
तुमचे जागे कामावर असताना वारले, वारसा हक्कानं तुम्हाला घेतलं नाही, त्यांना काय कारण सांगितलं?
कामावर नाही घेतलं. त्यांना काय त्यांचं तिचं काय दिलंच नाही, नवऱ्याचं दिलंय, सासूचं कारण दिलंय.
ती मागणी केली का नाही तुम्ही?
आ मागणी केली ना,
सासू त्या जागेवर, मग त्याबाबत काय बोललेत का?
काहीच दिलं नाही. तिचे सर्वेच बुक दावलं नाही ना, तिचं काय नाही, फक्त नवऱ्याची माहिती दिली. आम्ही दोन्हीची होते गे.
सासू तुमच्या इथं होतात का कामाला? त्याचा काय तुमच्याकडे प्रूफ आहे?
आता ते कसं मस्त ऑर्डर होते आमच्याकडं, पण काय झालं, पूर आलता ना पहिला पाण्याचा, त्याच्यामध्ये ते कागद गेले नाही तर काय एवढं त्यांना ऑर्डर होते सासूची अठ्ठ्याऐंशीची, दोन आठ अठ्ठ्याऐंशीला माहीत आहे.
हा. हो.
त्याच्या आधी तिनं कायमस्वरूपी काम केलंय. पण ही नगरपालिका सासूचं काय मागितल्यावर देत नाही, सर्व्हिस बुक देत नाही, ती काय देत नाही. ते आम्ही मागणी केलेली आमच्याकडे कागद आहेत. पण ती नवऱ्याचं लगे पाठ दिसनाही हो का असं देते की नवरा तुमचा रोज नाही, तुमचं काम होत नाही. का होत नाही? गेलेल्या माणसं गेलेला माणूस असला तर त्याच्या कुटुंबाला जगाय करता त्याला दे देता येत नाही का सांगा तो?
नाही, नो, तुमचे जे काय असतील ना नवरा वगैरे, ते कामावर रुजू झाले नाहीत असं त्यांचं मत आहे.
हम्म तुम्ही हा मग ते रुजू आला नाही.
ऑर्डर निघली पण ते कामावर घर नव्हते, त्यामुळं त्यांच्या ठिकाणी त्यांना घेता येत नाही असं नगरपालिका प्रशासनाचं मत आहे.
नव्हते. मत आहे ना, मग सासूची कुठं गेली? ते बी कामावर माहीत झाले, तिची पगार देखून आतमध्ये आहे, दिलं नाही आम्हाला काय.
काय अधिकारी वगैरे आले ते भेटायला, काय चर्चा करण्यासाठी वगैरे?
हा नाही नाही, कोणी आले नाही, कोणी विचारलंच नाही.
कोण आलं नाही? आले नाहीत. कालपासून आंदोलन बसलं.
कालपासनं बसले, आले नाही. एखादी बामणा बिमणाची बाई बसली असती किंवा इतर जाते तिला विचाराय आली असती. मी मातंग समाजाची आहे, मला कशी विचारते? हा, बरोबर आहे का नाही?
बरोबर.
जय भीम. मी राजू शिंदे, वंचित बहुजन आघाडी पंढरपूर शहर अध्यक्ष. आज आम्ही वंचित बहुजन आघाडी सर्व कार्यकर्ते इथे बाळाबाई खिलारे यांनी उपोषण बसलं असून त्यांना आम्ही त्यांना पाठिंबा देण्यासाठी बसलो आहेत. आमचे वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी इथे बसलो असून आम्ही नवी नगरपालिका प्रशासनाला एक विनंती करतो, बाळासाहेब बाळासाहेब बाळाबाई खिलारे हे सत्तावीस वर्ष झाले नगरपालिकेला सर्व कागदपत्र पूर्तता करून सुद्धा नगरपालिकेने ह्यांची अद्यापही कारवाई केली नाही किंवा त्यांना त्यांचे वारसा हक्काप्रमाणे कामं रुजू केले नाही. तरी माझी एक नगरपालिका प्रशासन विनंती आहे, जर का ह्यांना तुम्ही नियमाप्रमाणे मैताच्या हक्काप्रमाणे जर ह्यांना कामावर रुजू नाही केले तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तीव्र सर्वजन आंदोलन करण्यात येईल याची दक्षता घ्यावी. जय भीम, जय वाल्मिकी, जय शिवराय.
कुठेतरी नोकरी दाबण्याचा प्रयत्न होतोय असं तुम्हाला वाटतंय का?
आता सध्या आपण पाहतो इथले राजकारण जे पुढे आहे ते त्यांना पुढं पुढं करतात, त्यांचे पहिले फाईल पुढे टाकतात व त्यांना कामावर घेतात. पण असे आमचे काही कार्यकर्ते आहेत की स्वाभिमानी आहेत, ते कोणापाशी गोंडा गोळत नाहीत, ही कष्ट करून बाळाबाई खिलारे आपला उपजीवक जगवतात, पण ह्यांनाही बघवत नाही. तर एक माझी एक प्रशासन विनंती आहे, कुठल्याही प-, पुढाऱ्याची दखल न घेता तुम्ही नियमाप्रमाणे यांना कामावर रुजू करावे, ही माझी विनंती आहे.
काय त्यासाठी काय उघडं आंदोलन करणार आहेत? कारण की ते दोन दिवसापासून उपोषण करतात तरी देखील एक अधिकारी सुद्धा भेटायला नाही.
आज बघतो आपण यांचा दुसरा दिवस आहे, पण कुठलाही अधिकारी यांना भेटायला आला नाही. आपण बघतोय पंतप्रधान टंटबाजी करतात, मातंग समाजाचे सफाई काम करणारे पाय धुतात आणि टंटबाजी करतात. मोदी साहेब ही टंटबाजी बंद करा. आता इथं बघतो आपण पंढरपूर नगरपालिकेमध्ये आज दुसरा दिवस आहे, सफाई कामगार कर्मचारी उपोषणाला बसले आहेत, पण कुठलीही नगरपालिका दखल घेत नाही. जर का यांची दखल नाही घेतली तर आम्हाला उग्र स्वरूपात आंदोलन करून घ्यायला करावं लागेल याची नोंद घ्यावी.